खूप खूप शुभेच्छा. मेडिकल हॉस्पिटल, कॉलेज आणि तिथले डॉक्टर्स, ऑपरेशन्स करणारे डॉक्टर्स, शिकवणारे डॉक्टर्स आणि बाकी सारा स्टाफ. मी जुळवाजुळव करत होतो विचारांची. कृष्ण एक युगंधर तत्ववेत्ता आणि आपण सारे श्रोते ह्यांची सांगड कशी घालायची. एक सुंदर योगायोग असाही, बऱ्याच वर्षांपूर्वी मी या सभागृहाचं जे नाव आहे दामूअण्णा दाते, दाते साहेबांसोबत मुंबईहून लातूर हा प्रवास करण्याचा योग आला होता आणि पुन्हा परतीचाही प्रवास झाला होता आणि आमच्या तेव्हा बऱ्याच गप्पा झाल्या होत्या. मी आता सरळ विषयाकडे येतो, आपल्याकडे वेळ कमी आहे. गणेशोत्सवाची लगबग आहे, विशेषतः महिला वर्गाला. हे लक्षात ठेवून मी अगदी थोडक्या वेळेमध्ये जेवढं शक्य आहे मांडणं तेवढा मी प्रयत्न करेन. अर्थात इथे पाठीमागे आता मी पाहतोय तरुण वर्गही बराच बसलेला आहे, छान वाटतं. आपल्या भारतात किंवा भारतीय उपखंडात, मी भारतीय उपखंड हा शब्द मुद्दामून वापरतोय, अशा बऱ्याच शिकण्यासारख्या गोष्टी आहेत ज्या आम्ही नीटपणे आमच्या पुढच्या पिढीसमोर मांडत नाही, असं माझं एक निरीक्षण आहे, माझं असं एक ऑब्झर्वेशन आहे. म्हणजे कृष्णाबाबत बोलायचं झालं तर त्या सगळ्या घटना आपल्याला तोंडपाठ असतात, कृष्ण कुठे जन्मला आणि त्याने काय काय केलं, परंतु त्याच्यात त्या सगळ्या वाटचालीतले जे धडे आहेत हे धडे आपण एकविसाव्या शतकाला, आपल्या व्यवसायाला, उद्योगाला, आपल्या कामाला, नोकरीला लावू शकतो का? हा विचार माझ्या डोक्यामध्ये पस्तीस चाळीस वर्षांपासून चालू होता. आणि मग मी एका अशा निष्कर्षावर पोचलो की आपण भागवतातले किंवा कृष्णाबाबतचे महाभारतातले सारे चमत्कार जे सांगितले जातात ते थोडेसे बाजूला ठेवूयात आणि तो इतका यशस्वी का झाला याचं मानवी पातळीवर विश्लेषण करूयात. आणि त्यातून मग मी कृष्णनीती हा ग्रंथ लिहिला, त्याला खूप सुंदर प्रतिसाद मिळाला, त्याच्या बऱ्याच आवृत्त्या निघाल्या इत्यादी. मग नंतर मला काही वाचकांनी असंही सुचवलं की कृष्ण नेमका होता कोण, म्हणजे आपण बालपणीचा कृष्ण आपल्याला पाठ आहे, माखनचोर वगैरे, गीता सांगणाराही आपल्याला साधारणपणे माहीत असतो, पण मध्ये इतका मोठा कृष्ण आहे तो जर आपण जाणून घेऊ शकलो, त्याची सगळी कामं, त्याची कामाची पद्धत, त्याचे उद्देश, तर मला वाटतं एकविसाव्या शतकामध्ये आपणही बऱ्याच गोष्टी करू शकू. त्यामुळं मग मी ठाकरे साहेबांना हा विषय सुचवला, त्यांनाही तो आवडला आणि म्हटलं आपण एक बंदिस्त मांडणी करूयात. तुम्ही जरूर माझा हा ग्रंथ वाचावा, जो मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तिन्ही भाषांमध्ये उपलब्ध आहे. कारण आजच्या वेळेच्या मर्यादेमध्ये सगळ्याच अंगांना आपण काही स्पर्श करू शकू असं काही मला वाटत नाही. आता पहिला मुद्दा असा येतो की आपण जेव्हा आपली व्यावसायिक एक डॉक्टर म्हणून किंवा डॉक्टरी पेशातला एक सहाय्यक म्हणून, मग प्रशासकीय सहाय्यक असाल किंवा आणखीन काय असाल, संशोधकीय सहाय्यक असाल, हे जेव्हा आपण वाटचाल करतो तेव्हा एक मानवी प्रवृत्ती असते जी नैसर्गिक आहे की माझं करिअर हे असं वाढत जावं. म्हणजे आज मी डॉक्टर आहे, उद्या मी सिनियर डॉक्टर व्हावं, डॉक्टर म्हणा, कन्सल्टंट म्हणा, हां, त्यानंतर मला डीन व्हायचं आहे किंवा डिपार्टमेंटल हेड व्हायचं आहे, अधिष्ठाता व्हायचं आहे अथवा हॉस्पिटलचा मला प्रमुख व्हायचं आहे. अशा आपल्या आकांक्षा असतात, आपल्या महत्त्वाकांक्षा असतात, उर्मी असते, तशी आपण तयारी करतो. आता त्या अंगानं आपण कृष्णाकडे पाहतो का? म्हणजे बघा, कृष्ण आणि बलराम या दोघांना त्यांच्या मामाचं बोलावणं येतं, हे सगळं माहिती आहे आपल्याला. कंस मामा त्यांना बोलवतो. या दोघांची वय त्यावेळेला पंधरा सोळा वर्षांची असतील आणि हे गोकुळाला बाजूला ठेवून, आपल्या सगळ्या निरागस गोप सहकाऱ्यांना बाजूला ठेवून हे जातात मथुरेला. इथे दोन मुद्दे आहेत. पहिला मुद्दा अटॅचमेंट आणि डिटॅचमेंट, या दोन्हीतला संतुलन आपण कसं साधतो. म्हणजे आपल्यापैकी बऱ्याच जणांना गाव सोडायचं नसतं, शहर सोडायचं नसतं, आणि त्यातल्या काही जणांना तर आमच्या त्या मुंबईमध्ये आम्ही पार्लेकर आहोत, बऱ्याच मुलांना विलेपार्लेही सोडायचं नसतं. म्हणजे पार्ल्यामध्ये सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत, असं करून चालत नाही. मायग्रेशन, स्थलांतर, जसे आम्ही बरेच मारवाडी राजस्थान सोडून इकडे तिकडे गेलो आणि आम्ही आमची प्रगती करून घेतली. तुम्ही त्या अर्थाने जर अभ्यास केलात मारवाड्यांचा, तुमच्या लक्षात येईल की जेव्हा तुम्ही स्थलांतर करता तेव्हा एखाद्या परभूमीमध्ये, परभूमी शब्द मी सांस्कृतिकदृष्ट्या वापरतोय, राष्ट्राच्या अर्थानं नव्हे, तर तिथं तुम्ही एक छोटा समाज असता, तुम्हाला बऱ्याच गोष्टी करायच्या असतात, स्वतःला सिद्ध करायचं असतं, तुम्ही भूमिपुत्र नसता. हा त्यातला पहिला धडा कसा बघा की मग हे दोघं, यांची वये किती, कृष्ण आणि बलराम सोळा सतरा वगैरे असावीत. दुसरा मुद्दा येतो जो जास्त मला महत्त्वाचा वाटतो, आपण त्याला इंग्रजीमध्ये म्हणूयात मॅनेजमेंट ऑफ चेंज, आपल्यातल्या बदलाचं व्यवस्थापन. आपल्यातला बदल आपल्यालाच घडवायचा आहे. म्हणजे तुम्ही समजा इथल्या जवळच्या कुठल्या तालुक्यातून औरंगाबादला आलेला असाल, इथं नोकरी करतात, शिक्षण घेत आहात आणि मग तुम्हाला इथून आणखीन पुढं जायचं आहे. मग जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठून कुठं गेले, म्हणजे सयाजीराव गायकवाडांचं पाठबळ असेल किंवा शाहू महाराजांचं पाठबळ असेल, पाठबळ कोणाचं तरी मिळतं, पण शेवटी ते गेले, इतक्या पी एच डी मिळवल्या आणि मग इथं आल्यानंतर ते घटनाकार बनले. हा प्रवास जर आपण त्या नजरेने पाहिला तर आपल्याला पटतं की आपल्याला काहीतरी करायचं आहे. आपल्याला जे करायचं आहे त्या ध्येयाची आपली निश्चिती आहे का, त्याची व्याख्या आहे का? आता बघा ना, पुन्हा कृष्णाकडे आपण आलो तर असे आपल्याला पाच सात टप्पे जाणवतात. गोकुळातला बाळकृष्ण.